नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, educatebharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अजूनही राज्यातील अठ्ठावीस हजार शाळांची Mapping झालेली नाही आहे आणि अशातच राज्यामध्ये अशा अनेक शाळा आहेत की ज्या शाळांमध्ये मुख्याध्यापक शिक्षक प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्या शाळेचं Mapping होत नाही आहे. त्यातील एक शाळा मी सिलेक्ट केलेली आहे. माझ्या ऑफिसपासून अगदी जवळ असलेल्या एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये मी आलेलो आहे. त्या शाळेचे मुख्याध्यापक सातत्याने प्रयत्न करत आहेत, परंतु त्या शाळेचं Mapping होत नाही आहे आणि म्हणून मी स्वतः त्या शाळेमध्ये येतो आहे आणि त्यानंतर या शाळेचं Mapping मी स्वतः करणार आहे. तर मित्रांनो, हे Mapping आता कसं करायचं हे मी आपणास मोबाईल स्क्रीनवर जाऊन सांगतो आहे. तर चला मित्रांनो, आपण स्मार्टफोनच्या स्क्रीनवर जाऊ. एक ॲप जो इन्स्टॉल असेल त्या ॲपला आपण अनइन्स्टॉल करू आणि त्यानंतर त्या शाळेची Mapping करणार आहोत, ॲक्युरसी बघणार आहोत आणि त्याचबरोबर लॅटिट्यूड लॉंगिट्यूड सुद्धा चेक करून त्या शाळेची Mapping होते की नाही आणि Mapping करताना नेमकी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर चला मग आपण जाऊया, सुरू करूया. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पुनश्च एक विनंती आहे की माझी नेहमी आपणास विनंती असते की आपण educatebharat या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचतील. आपण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करायला कोणताही खर्च येत नाही. सबस्क्राईब जर केलं तर educatebharatच्या माध्यमातून जे काही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे ते सर्व व्हिडिओ आपल्याला डायरेक्ट पोहोचतील. केंद्रप्रमुख किंवा गट शिक्षणाधिकारी यांच्या मार्फतीने ते व्हिडिओ पोहोचण्याच्या अगोदरच ते आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी कोणताही खर्च येत नाही, उलट त्यामुळे मला प्रेरणा मिळेल, माझा चॅनल ग्रो होईल आणि मला आणखीन चांगले आणि दर्जेदार व्हिडिओ तयार करता येतील. तर let's start now.
तर मित्रांनो, आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आहोत आणि त्यानंतर आप जे ॲप आहे ते ॲप सगळ्यात अगोदर आपल्याला बघायचं आहे. ॲपवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ॲप इन्फोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर जे पहिलं ऑप्शन येत आहे, इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला स्टोरेज युजेसवर जायचं आहे आणि त्यानंतर क्लिअर कॅचवर क्लिक करायचं आहे आणि मग क्लिअर डेटावर क्लिक करायचं आहे, डिलीटवर क्लिक करायचं आहे आणि परत एकदा बॅक करून आपण पुन्हा एकदा स्क्रीनवर येऊ आणि त्यानंतर पुन्हा प्रेस करून त्या ॲपला अनइन्स्टॉल करायचं आहे. ते ॲप अनइन्स्टॉल झालेलं आहे, परंतु या ॲपच्या माध्यमातून जे यापूर्वी आपण शाळेचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं, Mapping केलेलं होतं, तो डेटा मात्र अजूनही गेलेला नाही, हे आपणाला मी दाखवणार आहे. आता मित्रांनो, आपण तो ॲप परत एकदा इन्स्टॉल करणार आहोत. ॲपच्या ए पी के फाईलवर क्लिक केल्यानंतर इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे आणि आता इन्स्टॉलेशन प्रोसेस स्टार्ट झालेली आहे. थोडा वेट करायचा आहे. आता बघा, ॲप इन्स्टॉल झालेला आहे. ओपनवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक स्क्रीन येईल. काही परमिशन्स असतील त्याला अलाव करायचं आहे. अलाव ॲक्सेस टू मॅनेजवर क्लिक करून त्याला अलाव करायचं आहे. बॅक करायचं आहे, ओकेवर क्लिक करायचं आहे. पुन्हा परमिशन्स करायच्या आहेत, अलाव करायचं आहे, अलाव ऑलवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लॉग इन तर झालेला आहे, पण मी पुन्हा एकदा आपणाला नव्याने लॉग इन करायचं सांगतो आहे. इथे लॉगआउटवर क्लिक करायचं आहे, यसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता मित्रांनो इथे मी मोबाईल नंबर एंटर केलेला आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी एच एम यांच्या मोबाईलवर येणार आहे किंवा युडायस प्लसच्या पोर्टलला जो मोबाईल नंबर आपण एंटर केलेला असेल त्यावर येणार येणार आहे. तो ओ टी पी आपल्याला एंटर करायचा आहे. त्यानंतर कन्फर्म ओ टी पीवर क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने लॉग इन सक्सेसफुल होईल. ओकेवर प्रेस केल्यानंतर मित्रांनो परत एकदा आपल्या समोर डॅशबोर्ड येणार आहे आणि या डॅशबोर्डमधल्या पहिला जो ऑप्शन आहे Maha School mapping, त्यावर क्लिक करायचा आहे आणि त्यानंतर त्या शाळेची सर्व बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला पाहायला मिळेल आणि ही इन्फॉर्मेशन युडायस प्लस मध्ये जी आपण नोंदवलेली आहे तीच इन्फॉर्मेशन इथे डिस्प्ले होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या समोर आपण स्क्रॉल केल्यानंतर सॅटेलाइट व्ह्यू, डिफॉल्ट व्ह्यू येणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला गेट लोकेशनवर क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो ॲक्युरसी बघायची आहे. ॲक्युरसी बत्तीस मीटर दाखवलेली आहे आणि ही ॲक्युरसी आपल्याला नको आहे, कारण आपल्याला दहा मीटरपेक्षा कमी ॲक्युरसी हवी आहे. म्हणून रिफ्रेश लोकेशनवर क्लिक करा आणि जर ते येत नसेल तर डिफॉल्ट व्ह्यूवर एकदा क्लिक करा, मग परत एकदा सॅटेलाइट व्ह्यूवर जा आणि या हा जो स्क्रीन आहे याला ॲडजस्ट करा आणि रिफ्रेश लोकेशन करा. आता बघा मित्रांनो, मी त्याला रिफ्रेश केलेला आहे आणि त्यानंतर जी ॲक्युरसी आहे ती accuracy five point eight three आहे. आणि आता आपल्याला फोटोग्राफ्स घ्यायचे आहेत आणि त्याचा सिक्वेन्स सुद्धा आपल्याला माहीत आहे. तर चला मग आपण सुरू करूया. याला थोडं मी स्क्रॉल करतो, वर घेऊन जातो. आता कॅमेरा आयकन पण ओपन झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला कॅमेरा आयकनवर क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर पहिला फोटोग्राफ जो आहे तो शाळेच्या नावाचा असणार आहे आणि म्हणून ज्या ठिकाणी शाळेचा बोर्ड आहे किंवा शाळेचं नाव लिहिलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. मी ओकेवर प्रेस करतो आहे आणि अशा पद्धतीने कॅमेरा ऑप्शन सुरू झालेला आहे. आता नावाचा फोटोग्राफ आपल्याला घ्यायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर तो फोटोग्राफ सेव्ह होईल आणि नंतर दुसरा फोटोग्राफ आपल्याला घ्यायचा आहे आणि तो म्हणजे general view of the school. मग त्यासाठी आपल्याला शाळेच्या अगदी मुख्य गेटवर जायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला शाळेचा संपूर्ण व्ह्यू घ्यायचा आहे. ओकेवर प्रेस करा आणि परत एकदा कॅमेरा स्टार्ट होईल आणि त्यानंतर पुन्हा कॅमेरा आयकनवर आपल्याला क्लिक करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपला दुसरा फोटोग्राफ झालेला आहे. तिसरा फोटोग्राफ जो आहे तो किचन शेडचा आहे. ही सेल्फ फायनान्स शाळा आहे आणि त्यामुळे या सेल्फ फायनान्स शाळेमध्ये किचन शेड किंवा मिड डे मील योजना नाही आणि त्यामुळे अशी केस जर असेल तर आपण शाळेचा जो मुख्य फोटो असतो, पहिला फोटो जो आपण घेतलेला आहे त्याच्याजवळ जायचं आहे, ओकेवर क्लिक करायचा आहे, शाळेच्या नावाचा फोटो घ्यायचा आहे आणि फोटो घेऊन जो रिमार्क असेल त्या ठिकाणी आपल्याला not applicable लिहायचं आहे. त्यानंतर शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला फोटोग्राफ घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने मी पाण्याच्या सुविधेजवळ आलेलो आहे आणि इथे सुद्धा मला फोटोग्राफ घ्यायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो हा फोटोग्राफ सेव्ह होईल. आणि पाचवा फोटोग्राफ आहे मुलांचं टॉयलेट, तर त्यासाठी आपल्याला मुलाच्या टॉयलेटजवळ जावं लागेल. तिथे पण आपण जा आणि तिथे जाऊन आपल्याला पुन्हा एक फोटोग्राफ घ्यायचा आहे. ओकेवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला फोटोग्राफ घेऊन कॅमेरा आयकॉनवर क्लिक करायचा आहे. हा फोटोग्राफ सुद्धा होऊन जाईल. हा फोटोग्राफ सेव्ह झालेला आहे. आणि शेवटचा सहावा जो फोटोग्राफ आहे तो मुलींच्या टॉयलेटचा आहे, तर मुलींच्या टॉयलेट समोर जाऊन आपल्याला हा फोटोग्राफ काढायचा आहे. आणि इथे आणि इथे मित्रांनो आलेलो आहे, ओकेवर प्रेस आहे आणि मुलीच्या टॉयलेटचा फोटोग्राफ आपल्याला घ्यायचा आहे. कॅमेरा आयकॉनवर क्लिक करा आणि अशा पद्धतीने आपले सहा फोटोग्राफ्स तयार झालेले आहेत. ते सर्व फोटोग्राफ्स आपल्याला एकदा व्हेरीफाय करायचे आहेत. आणि बघा मित्रांनो, पहिला फोटोग्राफ, दुसरा फोटोग्राफ, तिसरा फोटोग्राफ आणि ज्या फोटोग्राफमध्ये आपल्याला बदल करायचा असेल त्या ठिकाणी आपण क्रॉसवर क्लिक करू शकतो आणि तिथे नवीन फोटोग्राफ घेऊ शकतो. मी समजा क्रॉसवर क्लिक केलं तर तो फोटोग्राफ डिलीट झालेला आहे आणि अशा केसमध्ये आपल्याला तो फोटोग्राफ परत एकदा काढता येऊ शकतो. बघा, परत एकदा किचन शेडचा फोटोग्राफ आलेला आहे. मी ओकेवर क्लिक आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला रिमार्क लिहिण्याची कोणतीही सुविधा आपल्याला दिसत नाही आहे, कारण या शाळेमध्ये किचन शेड नाही आहे. कॅमेरावर क्लिक केल्यानंतर रिमार्क ऑप्शन यायला हवा, पण तो ऑप्शन आलेला दिसत नाही. आणि अशा पद्धतीने सर्व फोटोग्राफ झाल्यानंतर आपण हे फोटोग्राफ सेव्ह करू शकता. इथे रिमार्क ऑप्शन आहे, इथे लिहायचं, इथे आपल्याला किचन शेड not applicable मी लिहिलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे सगळे फोटोग्राफ सेव्ह करता येतील किंवा आपण सेंड सुद्धा करू शकतो. परंतु मित्रांनो मी इथे डायरेक्ट सेंड करणार नाही, कारण मला एक नवीन प्रक्रिया आपल्याला समजावून सांगायची आहे. कारण अनेक शाळांच्या मुख्याध्यापक यांचे मोबाईल फार जुने आहेत आणि ते टेक्निकली परफेक्ट नाहीत आणि त्यामुळे त्या मोबाईलच्या माध्यमातून आपण मॅपिंग करू शकत नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी मी सेव्ह बटनवर क्लिक करतो आहे. School mapping data save successfully आलेला आहे. ओकेवर क्लिक करायचा आहे आणि आता आपण सेंड मॅनेजरवर क्लिक करणार आहोत. आणि इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर दोन फोटोग्राफ्स पाहायला मिळतील, दोन शाळांच्या मुख्याध्यापक यांचे नाव पाहायला मिळतील, त्यांचे युडायस कोड पाहायला मिळतील आणि त्याचबरोबर शाळेचं नाव आणि मॅपिंग डेट सुद्धा पाहायला मिळेल. आता मित्रांनो जर आपल्याला मॅपिंग करायची आहे आणि समजा आपण यापूर्वीच मॅपिंग केलेली असेल आणि ती मॅपिंग जर सक्सेसफुल झालेली असेल आणि ती तो डेटा सबमिट झालेला असेल आणि आपण जर एखाद्या नवीन शाळेची मॅपिंग करण्याचे आदेश जर आपल्याला के पी किंवा बी ओ यांनी दिले असतील तर मात्र आपल्याला या स्क्रीनवर ज्या शाळेची आत्ता मॅपिंग करणार आहोत त्या शाळेचं नाव अचूक बघायचं आहे. आय बटनवर आपण क्लिक करून घेतलेले सर्व फोटोग्राफ चेक करू शकता आणि त्यानंतर बॅकवर जाऊन जो सेंड ॲरो आहे त्यावर क्लिक करू शकता. थोडा वेळ लागेल, प्रोसेसिंग व्हायला वेळ लागू शकतो कारण नेटच्या स्पीडवर ही सर्व प्रोसेसिंग आहे. आता मी ॲरो बटनवर क्लिक केलेला आहे आणि बघूया आपल्याला काय मेसेज येतो. आणि प्रोसेसिंग सुरू झालेली आहे, प्लीज वेट लिहून आलेला आहे. बघूया हा जो डेटा आहे सबमिट होतो की नाही. आणि मित्रांनो, तो ॲप परत आलेला आहे आणि डेटा सेंड झालेला नाही. अशा केसमध्ये आपल्याला पुन्हा एकदा ॲप ओपन करावा लागेल, परत एकदा सेंड मॅनेजरवर क्लिक करावं लागेल, शाळा सिलेक्ट करावी लागेल आणि ॲरो बटनवर क्लिक करून जो डेटा आहे ती जी मॅपिंग आहे करण्याचा प्रयत्न करावा लागेल. आणि बघा मित्रांनो, मॅपिंग झालेली आहे, सक्सेसफुल मॅपिंग झालेली आहे. शाळेचा युडायस कोड सुद्धा आलेला आहे. याचा स्क्रीनशॉट आपण काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या केपींना किंवा बीओ यांना पाठवायचा आहे. मित्रांनो, अत्यंत सोपं आहे, सहज आहे. Educate Bharatच्या माध्यमातून मी सातत्याने हा प्रयत्न करतो आहे. विनंती आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब करावं. चॅनलला सबस्क्राईब केल्याने सर्व व्हिडिओज, सर्व माहिती आपल्याला डायरेक्ट पोहोचेल. कोणी शेअर करावी अशी अपेक्षा न ठेवता स्वतःला डायरेक्ट ती लिंक आली पाहिजे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.